आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असून आपली अर्थव्यवस्था आजही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. आपल्या देशातील सुमारे 75 कोटी लोकसंख्या आजही शेती व्यवसायावर अवलंबून असून देशातील 75 कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी हे प्रामाणिकपणे व निष्ठेने आजपर्यंत शेती व्यवसाय करीत आलेले आहेत. त्याचबरोबर ते पशुपालन, शेळीपालन व कुक्कुटपालन व इतर शेती व्यवसायाला जोडधंदे करून आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेले आहेत. परंतु गेली 5 वर्षे झाली आपल्या देशामुळे मध्ये दुष्काळाचे सावट, अपुरा पाणी पुरवठा तसेच अपुरे भांडवल व अवकाळी गारपीट यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत आलेले दिसून येत आहेत. पर्यायाने शेतकरी हे कर्जबाजारी झालेले दिसून येत आहेत. त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व विविध कार्यकारी सोसायटीचे कर्ज आपणास पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून NDA घटक पक्षाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सरकार केंद्रामध्ये स्थापन झालेले असून 9 जून रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेऊन हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. तसेच देशाचे गृहमंत्री म्हणून अमितजी शहा यांच्यावर जबाबदारी आलेली आहे. तसेच कृषीमंत्री म्हणून शिवराजसिंह चौहान व अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांच्याकडे पदभार सोपवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काम पाहत असून राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा यांच्यावर जबाबदारी आहे. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी फारच अडचणीत आलेले असून ते कर्जबाजारी झालेले दिसून येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळून सातबारा कोरा होणे अत्यंत गरजेचे आहे. तशा पद्धतीची चर्चाही ग्रामीण भागात सुरू असून मित्रांनो, यामुळे 5 कोटी शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. त्यामुळे शेती व्यवसायाला बळकटी मिळून आपली अर्थव्यवस्था बळकट होऊ शकते. मित्रांनो, शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सरसकट कर्जमाफी होणे अत्यंत गरजेचे असून त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल व शेती व्यवसायाला बळकटी मिळेल. मित्रांनो, अनेक वेळा कर्जमाफी झाली, परंतु सरसकट कर्जमाफी न झाल्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. पर्यायाने ते अडचणीत आलेले दिसून येत आहेत. त्यांच्यापुढे अनेक अडचणी व समस्या निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने केंद्र सरकारचा मदत घेऊन सरसकट कर्जमाफी करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.